चला रे, आपल्याला कटिंग करायला जायचं, चला.
मी पण येऊ का विराज? हा ये ना. पप्पा, मला ना गावात गेलो ना काय द्यायचं सांगू का?
हा हा काय रे?
चिप्स आणि जेम्स.
हा चिप्स आणि जेम्स खायचे?
हा.
हं, चाल मग. पण तू कटिंग करताना रडला नाही पाहिजे ना?
नाही.
हा ठीक आहे, चाल मग, चला.
लय लढणार. मम्मी, कटिंग करायला पैसे दे.
बरं, हे घे पैसे कटिंग करायला दोनशे रुपये. हा.
हा पप्पा, खूप आले पैसे घातले.
हं, चला चला, कटिंग करायला चला आता.
चलो.
चला बसा पटापट, चला बसा बसा.
Viraj bye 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 bye.
bye Bye.
मंडळी, आपण आलोय लवितमध्ये योगेश मेन्स पार्लरमध्ये विराजची कटिंग करायला. चल विराज.
पप्पा, आपण दुकानात आलो होतो ना.
हा हा चला चला, दुकानात आलोय, चला.
सँडल काढायला.
हा सँडल काढा, चला चला. नाही
एक काढले.
हा काढले का? चला चला चला, कटिंग करायला चला.
अरे विराज, काय रे, काय करायचं तुला?
बोलता दाढी करायची.
का रे, करायची ना? मग काय करायचं सांग ना.
काय करायचं बोल लवकर.
कटिंग.
कटिंग करायची.
कटिंग करायची. अं, कुठला कट मारायचा तुला?
Soldier cut.
Soldier मारायचा. छान छान कट देऊन करू आपण. चल विराज, तुझा नंबर आलाय, चल आता बैस, चल मार उडी. आ, चल इकडे बैस आता. इकडे बघ समोर. हा, छान कटिंग करायची आता विराजची. कुठला कट मारायचा सांग ना आता. आर्मी कट मारायचा, सोल्जर कट मारायचा, आर्मी कट मारायचा. अरे बाप,
हम्म.
श्रेष, आम्ही आत्ताच केली का श्रेष कटिंग?
तो
इकडे बघ, खाली बघ, खाली. गुड, छान छान केली बघा आता विराजनी कटिंग.
हम्म. अजिबात रडला नाही, बघितलं ना?
अजिबात रडला नाही, काय नाही.
हम्म. चंपी चंपी चालवली बरं का विराजची, खूप मस्त. कसं वाटतंय रे? कसं वाटतंय?
मजा येते ना?
मजा येते का? गुदगुदी होती का? नाही ना? हम्म. चला बरं, आता झाली छान छान कटिंग.
झाली आता विराजची कटिंग, छान कटिंग झाली. आय शाबाश.
हम्म.
ओके ना?
चला, उतरा उतरा बरं आता. कटिंगचे पैसे दे ना आता विराज त्यांना.
गुड बॉय. मला
काय भाऊ, येऊ का पैसे?
विराजचे पैसे घेतले रे भाऊ.
अय, पैसे येऊ का? नका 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 घेऊ त्याचे, त्याला ते चिप्स घ्यायचे त्याचे, त्या पैशांचे चिप्स घ्यायचे त्याला त्या पैशांचे.
विराज हा किती घ्यायची तुला? चिप्स घ्या बर का. आम्हाला तो ना.
पप्पा, दोन्ही पंचांचे दोन्ही
हा, दोन्ही पैशांचे कुरकुरे घ्यायचे का?
दोन्ही नाही, एक टिपके आणि एक कुरकुरी.
हा चालेल चालेल चालेल. तर मित्रांनो, कटिंग करून आल्यानंतर आपण आलो दुकानात विराजला कुरकुरे घ्यायला.
कोण तुला काय लागत? मोटू पतलू का? पैसे
पैसे दिले का त्यांना? त्या बाबांना पैसे दिले का? कुठे गेले पैसे?
पैसे परत येते ना अजून. झालं, जायचं का?
लय वेळ लावला.
हा, तिथं गर्दी होती जास्त ना.
लय छान छान कटिंग केली रे विराजची.
ये बघ किती भारी कटिंग केली बघ.
अरे वा.
ते कोणता कट मारला सांग रे मम्मीला, मम्मीला सांग रे कोणता कट मारला.
अरे काय काय आणलं रे? कोणता कट केला? हा, आर्मी.
आर्मी.
अरे वा, छान छान छान. चला आता आंघोळ करून घेऊ.